लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
विठ्ठलगडाचे संस्थापक संत शिवनाथ महाराज यांच्या 9व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. बीड जिल्ह्यातील पांगरा येथील श्री क्षेत्र विठ्ठलगडावर श्री संत शिवनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं गडाचे विद्यमान महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या पुढाकारानं 2 दिवसीय कीर्तनाचं आयोजन केलं गेलं. श्री क्षेत्र आळंदी येथील श्रीनिवास महाराज शास्त्री यांचं पहिल्या दिवशी जाहीर हरिकीर्तन झालं. यावेळी श्रीनिवास महाराज शास्त्री यांनी उपस्थित भाविक भक्तांना कीर्तनातून मार्गदर्शन केलं.
अशा या दुर्गम भागामध्ये या संत महापुरुषांनी जे कार्य केलं, भक्तीची गंगा प्रवाहित केली, अज्ञानी जीवांना सन्मार्गाला लावलं आणि एक विशेष कार्य करण्यासाठी आल्यानंतर ते कार्य पूर्ण झालं आणि ते कार्य पूर्ण झाल्यानंतर मग आपला हा पंचभूतात्मक देह त्यांनी या ठिकाणी विसर्जित केला. त्यांचा आत्मा अमर आहे, ते शाश्वत आहेत, ते निरंजनी स्वरूपात राहणारे आहेत. पण ते निरंजनी स्वरूपातलं राहणं त्यांनी सोडून निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकार निरंतर राहिलोसे निराभासे पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. जिथून ते आले पुन्हा तिथेच त्या गंतव्य स्थानावरती परत गेलेले असतात. तर त्यांची राहती ती कीर्ती, त्यांनी दाखवलेला जो सन्मार्ग आहे तो अखंड समाजाच्या हृदयामध्ये असतो. म्हणून तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझे सद्गुरू हे माझ्या हृदयात आहेत. संतांना राहण्यासाठी वैकुंठ सुद्धा त्यांना नकोय, कारण त्यांची स्वतःची मागणी अशी आहे, ते म्हणतात वैकुंठाशी आम्हा नको धाडू हरी, वैकुंठी तो ऐसे नाही. तो भक्तिरसाचा आनंद वैकुंठात नाही म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, म्हणून ते वैकुंठाला जात नाही. बर, ते स्वर्गालाही जात नाही. का जात नाही? त्यांना माहिती आहे स्वर्गामध्ये फक्त पुण्य आहे तोपर्यंत ते लोक राहणारे आहेत, आणि एकदा पुण्य संपलं की त्यांना पुन्हा खाली यावं लागतं. पुण्याची पाहुटी सवे इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती माघारे. नाही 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 नाही, येऊ लागती माघारे नाही, ते स्वतःच म्हणतात स्वर्गीचे अमर इच्छिता देवा.
श्री संत शिवनाथ महाराजांनी आपल्या कीर्तन आणि प्रवचनातून समाज उन्नतीचं काम केलं. त्यांच्या या कार्यामुळे असंख्य नागरिक या पुण्यतिथी सोहळ्यासाठी हजर असतात. श्रीनिवास महाराजांच्या कीर्तन सेवेसाठी पांगरा आणि पांगरा परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.